जिंदाबाद, जिंदाबाद.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी महाडमध्ये मनुस्मृती दहन केले. मात्र मनुस्मृती दहन करत असतानाच आव्हाड यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेलं पोस्टर फाडले गेलं. अनावधानाने हा प्रकार घडल्याचं सांगत आव्हाड यांनी या प्रकरणी माफी मागितली असली तरीही विविध ठिकाणी जितेंद्र आव्हाड यांचा निषेध करण्यात येत आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज फलटण येथे जितेंद्र आव्हाड यांचा निषेध करण्यात आला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते मंगेश आवळे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी मंगेश आवळे यांनी आपली प्रतिक्रिया DHAIRYA TIMESला दिली. यावेळी बोलताना मंगेश आवळे काय म्हणाले पाहूयात.
जितेंद्र आव्हाडांनी मनुस्मृती जाळण्याचं ढोंग केलं आणि त्याच्यावर त्या मनुस्मृतीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असताना तो फोटो फाडण्यात आला, जाळण्यात आला. परंतु एवढा मोठा आमदार विधानसभेचा, परंतु त्याला भान राहिलं नाही. टंटबाजी पायी या ठिकाणी बाबासाहेबांचा फोटो फाडण्यात आला. त्याचा जाहीर असा निषेध करतो. आणि या ठिकाणी असणारा जो जितेंद्र आव्हाड असेल, सातत्याने महापुरुषांच्या महामानवांच्या विचारावर चालतो असा या महाराष्ट्राला दाखवत असतो, परंतु असं काही नाही. ढोंगीपणा करायचा राजकारणापायी त्या ठिकाणी राजकारण करून त्या ठिकाणी माणसं कशी ॲक्टिव्ह होतील आणि मा-, माणसं कशी भावनिक होतील याच पद्धतीनं राजकारण करायचं आणि माणसाची दिशाभूल करण्याचं काम करायचं.